मित्रांनो, DIPJYOTI PUBLICITYमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक गावामध्ये भारताची दक्षिण काशी म्हणून सिद्धेश्वर नागनाथाचे पवित्र मंदिर आहे आणि सिद्धेश्वर विद्यालय या गावात चालते. सिद्धेश्वर नागनाथाच्या पवित्र मंदिराच्या याच नावाने ही शाळा असल्याने दरवर्षी या शाळेमध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेतला जातो. विद्यार्थिनींनी भारतीय पारंपरिक वेशभूषेमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. मुलींनी तिळगुळ मुलांना वाटप करत, शिक्षकांनी मुलींना मुलांना वाटप करत हा सण मोठ्या उत्साहानं साजरा केला. मकर संक्रांती हा सामाजिक सण आहे. हा सण रंगीबेरंगी सजावट, ग्रामीण मुलांनी घरोघरी जाणे, गाणे गाणे आणि काही भागात भेटवस्तू मागणे, मेळे, नृत्य, पतंग उडवणे, शेकोटी पेटवणे आणि मेजवानी यासारख्या सामाजिक उत्सवांनी साजरी केली जाणारी ही मकर संक्रांत भारतभर प्रसिद्ध आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश होतो. सूर्याचे उत्तरायण आधीच म्हणजे एकवीस बावीस डिसेंबरला सुरू झालेले असते. अर्थातच त्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू असते. महाभारतात कुरुवंशाचे संरक्षक भीष्म हे बाणाच्या शय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडले होते. त्यांना इच्छामरणाने वरदान होते. त्या दिवशी उत्तरायण सुरू झाले आणि त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. वर्षभरातले आपले वादविवाद सोडून या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं पारंपरिक शब्दाने आपण एकमेकांच्या सोबत असल्याचा दावा या ठिकाणी करतो. अर्थातच या दिवसापासून प्रत्येकजण एकमेकांना गोड बोलतो. ही परंपरा भारतीय संस्कृतीनं जपण्याचा प्रयत्न केला आणि हीच परंपरा सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज विद्यार्थ्यांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेऊन ही परंपरा संपन्न केली. खरं तर आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान सन्मान देण्याची ही पद्धत आहे. ही रूढी परंपरा आहे आणि याचं महत्त्व आज या मकर संक्रांतीच्या निमित्तानं दिसून येतं. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यासारख्या आणखीन एक महत्त्वाचा सण आपण मकर संक्रांती म्हणून साजरा करतो. अर्थातच थंडीच्या दिवसामध्ये हा येणारा सण अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा आहे असे या ठिकाणी दिसून येते. याच मकर संक्रांतीच्या सणाला सुवासिनी एकमेकांना सुगडीचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोर, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो. हरभरे, मटर, बोर, गव्हाच्या ओंब्या या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असतात आणि म्हणून वाणामध्ये पूर्वीच्या काळापासूनच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही मिळतं तेच वाण म्हणून देण्याची परंपरा आहे आणि ती परंपरा जोपासण्याचं काम सिद्धेश्वर विद्यालयाने गेल्या अनेक वर्षापासून केलं आहे.